नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन सन दोन हजार चोवीस पंचवीस या सिरीज मधील हा शेवटचा व्हिडिओ असणार आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण मूल्यांकन फाईल आपण कशी तयार करायची याची माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा महत्वाचा जो उपक्रम आहे हा अंतिम टप्प्यात आहे आणि त्याचा आता मूल्यांकन सुद्धा सुरू होणार आहे. बऱ्याचशा शाळांचं जे पोर्टलवर माहिती भरायची आहे ती भरून झालेली आहे किंवा काही शाळांचं भरणं सुरू आहे, परंतु ते लवकरच पूर्ण होणार आहे आणि लगेचच मूल्यांकन सुद्धा सुरू होणार आहे. तर मित्रांनो, मूल्यांकन जेव्हा आपल्या शाळेवर होणार आहे तेव्हा आपल्याकडे एक फाईल असणे आवश्यक असणार आहे आणि ती फाईल आपण कशी तयार करायची याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता आपल्याला जे मूल्यांकन होणार आहे शाळेवर, त्या मूल्यांकनासाठी आपण फाईल कशी कशी तयार करायची, कारण आपण संपूर्ण माहिती पोर्टलवर भरली आहे आणि त्या भरलेल्या माहितीची आपल्याला एक पीडीएफ काढून आपल्याला ते फाईल अगदी सहजपणे तयार करता येणार आहे. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, अगदी सोप्या पद्धतीने आपण ती फाईल जी आहे मूल्यांकन फाईल ती तयार करणार आहोत. तर बघा, आपण आपल्या कॅम्प्युटरमध्ये मी क्रोम ब्राउझरमध्ये ती साईट सर्च करून घेणार आहे स्कूल पोर्टलची. तिथे आपण अगोदर लॉग इन करून घेणार आहोत. तर बघा, मी आता स्कूल पोर्टल इथे ओपन करून घेणार आहे आणि तिथे माझी शाळा जी आहे ती लॉग इन करून घेणार आहे. लॉग इन केल्यानंतर आपण तिथे जी माहिती भरलेली आहे ते आपण पाहणार आहोत. तर बघा, हे हा जो रिझल्ट आहे इथे आता लॉग इनचा पेज आलेला आहे. इथे I D password टाकून मी लॉग इन करून घेतो आणि लॉग इन केल्यानंतर आपण जी भरलेली माहिती आहे ती आपल्याला दिसणार आहे. तर बघा, इथे कॅप्चा वगैरे टाकायचा आहे. तर कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन वगैरे कसं करायचं हे आपल्याला माहितीच आहे. तर बघा, आता लॉग इन केल्यानंतर आपल्या समोर आपली जी शाळा आहे ती लॉग इन होणार आहे स्कूल पोर्टलमध्ये आणि तिथे आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही जे टॅब आहे या टॅबवर जाणार आहोत. तर मित्रांनो, या अंतर्गत बरेचसे व्हिडिओ आपण बघितलेले आहेत सुरुवातीपासूनचे आणि या सिरीजचा हा शेवटचा व्हिडिओ असणार आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपण जी माहिती भरलेली आहे ते अशा पद्धतीने आपल्याला दिसणार आहे. डाटा is finalise म्हणून तिथे दिसत आहे. माझ्या शाळेची माहिती आहे मित्रांनो ही, आणि ही भरतानाचा व्हिडिओ सुद्धा आपण ऑलरेडी बघितलेला आहे. तर बघा, ही जी माहिती आहे जवळपास बारा पेजमध्ये ही माहिती असणार आहे. तर याची आपल्याला प्रिंट काढून घ्यायची आहे, कलर प्रिंट. तर बघा, ही जी माहिती आहे याला आपण कंट्रोल पी करून प्रिंट काढून घेऊ शकतो. तर बघा, आता मी याची प्रिंट काढणार आहे आणि त्यानंतर आपण एक कव्हरिंग सुद्धा बनवणार आहोत आणि त्याची एक फाईल तयार करणार आहोत. ती फाईल मित्रांनो जेव्हा आपल्याकडे मूल्यांकन होणार आहे तेव्हा ती आपल्या जवळ जर असली तर छान असणार आहे ते. तर बघा, आता मी याला हे जे डॉक्युमेंट्स आहे याला आपण आता प्रिंट करून घेणार आहोत. तर बघा, कंट्रोल पी मी केलेला आहे आणि तिथे आता हे प्रिंटसाठी तयार आहे. अशा पद्धतीने जवळपास बारा पेज याचे निघणार आहे आणि एक आपण कव्हरिंग सुद्धा लावणार आहोत, म्हणजे एकूण तेरा पानाची ही फाईल तयार होणार आहे आणि दिसायला खूप सुंदर अशी दिसणार आहे. कलर प्रिंट आपण काढून घेणार आहोत याची. तर बघा, मी तयार झालेली फाईल सुद्धा आपल्याला दाखवणार आहे. तर आता आपण याची प्रिंट काढून घेणार आहोत. बारा पेजेस आहे हे आणि या सोबत एक कव्हरिंग सुद्धा बनवणार आहोत. तर मित्रांनो बघा, अत्यंत सोप्या पद्धतीने आपण जी माहिती भरलेली आहे त्याची आपण प्रिंट काढून घ्या, कलर प्रिंट, आणि त्यानंतर याला एक कव्हरिंग जोडा आणि ती फाईल आपली तयार करून घ्या. मागच्या सत्रामध्ये आपण वेगळी फाईल तयार केलेली होती, यावेळेस आपण या पद्धतीने तयार करणार आहोत. तर बघा, एकूण बारा पेज आणि तिथे कलरचा ऑप्शन आपण घेतलेला आहे आणि याच्या प्रिंट काढून घेतलेला आहे. तर बघा, प्रिंट काढल्यानंतर आता एक आपल्याला कव्हरिंग सुद्धा लागणार आहे याच्यासोबत. तर बघा, अशा पद्धतीचे एक कव्हरिंग मी तयार केलेलं आहे. एका पान वरच्या पानावर आपल्याला हे लावायचं आहे आणि त्याच्या खाली ते बारा पेज असणार आहे, म्हणजे अशी तेरा पानाची आपली जी फाईल आहे ते तयार होणार आहे. अत्यंत सुंदर अशी फाईल आपली तयार होणार आहे मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान शाळा मूल्यांकन फाईल म्हणून. आणि ही फाईल आपण शाळेवर ठेवणार आहोत मूल्यांकनाच्या दिवशी.
बघा, आपण जे फाईल तयार केलेली आहे ती प्रिंट काढून वगैरे झालेली आहे आणि त्याचं कवरिंग लावून हे अशा पद्धतीची आपल्याला दिसणार आहे. तेरा पानाची एकूण झालेली आहे. आणि बघा, वर आपण जे कवरिंग काढलेलं आहे ते मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान सन दोन हजार चोवीस पंचवीस शाळा मूल्यांकन फाईल, शाळेचं नाव मी खाली लिहून घेतलेलं आहे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तोयागोंदी, केंद्र येरकड, पंचायत समिती धानोरा, जिल्हा परिषद गडचिरोली. आणि हे पहिलं पेज असणार आहे कवरिंग याचं. त्यानंतर ही फाईल अशा पद्धतीने असणार आहे. आपण जी माहिती भरलेली आहे त्याची संपूर्ण या प्रिंट आहे आणि जे काही त्याच्यामध्ये सेक्शन होते त्यानुसारच हे प्रिंट आलेली आहे संपूर्ण. कोणकोणती माहिती आपण कशा पद्धतीने भरलेली आहे थोडक्यात वर्णनसुद्धा तिथे आलेलं आहे. तर बघा, ही जी फाईल आहे ही खूप सुंदर अशी तयार आपली झालेली आहे अशा पद्धतीने. तर मित्रांनो, संपूर्ण आपण भरलेली माहिती प्रत्येक पेजवर डिटेलमध्ये आपल्याला तिथे दिसणार आहे आणि मूल्यांकनासाठी जे टीम येणार आहे आपल्याकडे त्यांनासुद्धा दाखवायला आपल्याला म्हणजे छान दिसणार आहे. तर बघा, त्यांना आपल्याला काही सांगायची गरज पडणार नाही. ही जर फाईल आपण बनवली तर त्यांना सर्व या फाईल फाईल पाहिल्याबरोबर लक्षात येणार आहे. तर बघा, एक छोटीशी फाईल आपण तयार केलेली आहे मूल्यांकन फाईल म्हणून आणि सुंदर अशी फाईल आपली तयार झालेली आहे अशा पद्धतीने. जवळपास तेरा पेजेस यामध्ये असणार आहे आणि या तेरा पेजेसची आपण ही फाईल तयार करून घेतलेली आहे. तर मित्रांनो, आपण सुद्धा प्रत्येक शाळेची आपण माहिती भरलेली आहे, त्यामुळे आपण अशा पद्धतीची एक फाईल तयार करून घ्या आणि जेणेकरून आपल्याकडे जेव्हा मूल्यांकन होईल तेव्हा आपल्याला तिथे दाखवण्यासाठी हे दिसायलासुद्धा ते छान दिसणार आहे आणि जे टीम येणार आहे त्यांना आपल्याला पर्सनली अशी सांगायची काही गरज पडणार नाही आहे. तर आणि हे काढायलासुद्धा खूप सोपं असणार आहे. आपल्याला फक्त याच्या प्रिंट काढायच्या आहे, कलर प्रिंट, आणि हे जे एक कवरिंग आहे अशा पद्धतीचं तयार करून आपल्याला ती फाईल तयार करता येणार आहे. तर मित्रांनो, अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल आणि आपण मी जे फाईल तयार केलेली आहे हे आपल्याला आवडलेली असेल. तर अशा पद्धतीची फाईल आपण तयार करून घ्या. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढेच. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियान अंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीसमधील या अभियान अंतर्गत हा शेवटचा व्हिडिओ होता. सुरुवातीपासून जे आपण व्हिडिओ बघितलेले आहे आणि आपल्यापैकी बऱ्याच जणांनी ते व्हिडिओ बघितले आणि त्यानुसार आपलं कामसुद्धा झालेलं आहे. जवळपास बहुतेक शाळेंचं काम फायनल झालेलं आहे आणि आता हे शेवटचं जे होतं मूल्यांकन फाईल याचा व्हिडिओ आपण आज बघितलेला आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.